हाय मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा सण असा आहे ना, सर्वांनीच साजरा करायला पाहिजे. तर सण आला आनंदाचा, माझ्या सर्जा राजाचा, तृण त्याचे माझ्या माथी, सण गावच्या मातीचा, बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बैल पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि इथं हा व्हिडिओ आहे खांदमळणीचा. तर इथे मी खांदमळण म्हणजे करते. तर दूध घेतलेलं आहे मी आणि त्याच्यात थोडीशी हळद टाकून त्यांनी खांदे मळवते. तर गावाला ते पळसाचे पानं असतात, ते पाच पाण्या डेंडुळा म्हणतात ते त्याला. तर ते आपल्याला इथं कुठं भेटत पण असेल गावात, पण मी गेलेलीच नव्हती गावात. तर बैल आणले होते फक्त. आणि तो ताग असतो आंबाड्याचा, तो पण नव्हता माझ्याकडं. तर मग मी हातानेच खांदमळ साजरी केली आणि अशा प्रकारे पूजा केलेली. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी खांदमळणीसाठी स्वयंपाक बनवलेला होता. तुरीची डाळ, म्हणजे फिक्कं वरण बनवलेलं होतं. तर डाळ मी धुवून घेतली आणि थोडंसं पाणी टाकून कुकरला लावून घेतली आणि त्याच्यानंतर लगेच डाळ होईपर्यंत मी पीठ मळून घेतलं. तर पिठाला मला अगदी 2-3 मिनटं लागतात पीठ मळायला. म्हणजे पहिले मळून घेते मी 2-3 मिनटं आणि परत एक तेलाचा हात लावून परत मळून घेत असते. तर लगेच माझं पीठ मळून होऊन जातं. तर मी म्हटलं भात होईपर्यंत आणि डाळीला फोडणी देईपर्यंत पीठ असं छान आपलं मुरून जातं 10-15 मिनटं. तर इथे मी पीठ मळून ठेवलं आणि मग कुकरमधली हवा पण नव्हती गेली, उशीर झाला होता स्वयंपाकाला मला रात्री. तर मग तशीच मी फोडणी दिली, म्हणजे हवा सोडून घेतली त्याची आणि लगेच फोडणी दिली. तर इथे बघा, खलबत्ता आहे माझ्याकडं, पण ते ना मी म्हटलं काय उगाच भरवायचं थोड्याशासाठी, म्हणून मग मी लसण पातेल्यातच कुचकरून घेतला, म्हणजे ठेसून घेतला आणि लसण टाकलं त्याच्यात. अगदी अर्धा गाठा टाकला असेल. इथे बघा, मी लगेच हवा सोडून घेतली, उशीर झाला होता त्याच्यामुळं, आणि 1-2 शिट्टी जास्तीची करून घेतली होती पहिलेच. तर इथे लसण तेल टाकलं मी आणि लसण थोडासा लसण लालसर झाला की त्याच्यात जिरं मोहरी टाकून घेतली.
आणि जिरं मोहरी तडकल्याच्या नंतर लगेच त्याच्यात मी डाळ टाकून घेतली. तर डाळ मस्त अशी शिजली होती, थोडीशी एक दोन शिट्टी जास्तीची दिली होती, म्हणजे हवा सोडली तरी बी डाळ मस्त आपली शिजून जाते. तर जेवढं पाणी लागतं मला तेवढं पाणी टाकलं आणि चवीनुसार मीठ, हळद टाकली आणि बघा अशी मस्त डाळ झालेली. तर याच्यात मी आहे ना कढीपत्ता पण टाकत असते, पण कढीपत्ता नव्हता माझ्याकडं. आणि कधी कधी हिरवी मिरची पण टाकत असते एक दोन कापून फोडणीला. पण समीरला तिखट म्हणजे बिलकुल नाही खात, थोडंफार खातो. पण मग पापडाची चटणी पण करायची होती मला, त्याच्यामुळं मग मी मिरची काय टाकली नाही. आणि इथे बघा तांदूळ पण मी धुवून घेतले लगेच आणि कुकरला लावून दिले. तर इथे छोट्या गॅसवरती मी डाळ ठेवली उकळायला आणि मोठ्या गॅसवरती भात ठेवलेला आहे, म्हणजे लवकर होऊन जाईल त्याच्यासाठी. तर इथे बघा मी परत 2 मिनटं पीठ मळून घेते, थोडासा तेलाचा हात लावून. कसं ते एकच वेळेस जर मळायचं असलं ना तर खूप वेळ लागून जातो पीठ मळायला. त्याच्यामुळं असं केलं ना अगदी 5 मिनटात, म्हणजे 2 वेळेस आपण पीठ मळतो ना तर 5 मिनटात होऊन जातं. तर इथे बघा डाळीला पण उकळी आलेली आहे मस्त अशी आणि भारी झाली डाळ पण बघा. लगेच इथे मी चपात्याला सुरुवात केली. आणि चपात्या माझ्या आहे ना किती जर अशा म्हणजे फास्ट बनवल्या ना तरी पण मला 10-15 मिनटं लागतातच 9 किंवा 10 चपात्या बनवायला, किती प्रयत्न केले तरी. तर इथे बघा समीर आलेला आहे मधातच. तर समीरचं चालूच असतं, दीदीच्या दादाच्या चुगल्या करणं चालूच असतं. दीदीने असं केलं, दादाने तसं केलं, असं मला सांगतच असतो काही ना काही एकाचं दोन येऊन, है ना समीर? तर समीरचं मधात मधात चालूच असतं, काही ना काही सांगत असतो, म्हणजे खोटं नाटं सांगत असतो, म्हणजे त्यांना मार पडण्यासाठी. तर इथे बघा एका इकडून भात लावला मी आणि एका इकडून चपात्या. तर हा सण मी का म्हणते सर्वांनी साजरा करायला पाहिजे, कारण आता तरी प्रत्येक घरी ट्रॅक्टर आले म्हणलं तर चालतं आणि प्रत्येक घरी म्हणजे प्रत्येक शेतकरी ट्रॅक्टराने जास्तीत जास्त काम करून घेतात. पण पहिले तसं नव्हतं. पहिले तर असं म्हणजे प्रत्येक घरी बैलजोडी असायची, बैलाशिवाय काही कामच नव्हतं. म्हणजे किती असे गरीब जरी शेतकरी असले ना तरी पण त्यांच्या घरी बैलजोडी असायचीच असायची. ट्रॅक्टर तरी आता म्हणजे ज्याची ऐपत नाही त्याच्याकडं नाही.
म्हणजे असं ऐपत म्हणजे परिस्थिती नसती तेवढी का एवढं महागाचं ट्रॅक्टर घ्यायचं म्हणून. पण पहिले बैलजोडीचं कसं होतं, कर्ज वगैरे काढून बैलजोडी घेणं शक्य होतं. त्याच्यामुळं प्रत्येक घरात बैलजोडी राहायची, गरीब असो किंवा श्रीमंत. आता तरी ट्रॅक्टर म्हणजे मोठ्या मोठ्या लोकांच्या घरी आहे ना, आपल्यासारखे असे गरीब परिस्थितीवाले लोक आहेत त्यांच्याकडं म्हणजे ते ते ट्रॅक्टर रोजानी आणतात आणि ट्रॅक्टरनीच काम करून घेतात. म्हणजे आता आपल्यासारख्याकडं पण बैलजोडी नाही राहिली, जास्त करून आहेत पण एवढ्या नाही. पहिले खूप असायची बैलजोडी, प्रत्येक घरी म्हटलं तरी चालायचं. आणि त्याच्यामुळं त्यांचे खूप कष्ट आहे. त्याच्यामुळं हा वर्षातून एक सण आहे ना, तो सर्वांनीच साजरा करायला पाहिजे. आणि काही चुकला असेल तर माफी असावी. तर इथे बघा मी पापड भाजून घेते. पहिले म्हटलं चपात्या बनवता बनवता भाजून घ्यावा, पण मग ते एका हाताने नव्हतं भाजता येत, कारण ते खूप पातळ असताना आणि त्याला एकदम म्हणजे करपून जातात थोडंसं जरी हे केलं तर. तर इथे बघा मी पापड भाजून घेते आणि खूप पापड होते, म्हणजे सकाळच्यासाठी पण चटणी अशी डब्यात भरून ठेवली ना तर सकाळपर्यंत ती कडकच राहते. त्याच्यामुळं मग मी थोडी जास्तीचीच बनवली होती. आणि 2-3 पापड पण असेच खायला पण ठेवले होते. तर इथे बघा मी पापडाची चटणी कशी बनवते. तेल टाकलं 2 उबळ्या आणि जिरं मोहरी टाकलं, बाकी काहीच नाही टाकत. कोणी कोणी कांदा पण टाकतं वाटतं, पण मी नाही टाकत. तर इथे मी लगेच जिरं मोहरी टाकून घेतली. तेल गरम झालं का आणि त्याच्यात लाल मिरची पावडर टाकली 1.5 चम्मच आणि हळद थोडासा अगदी चुटकीभर गरम मसाला टाकला. आणि ते जळत होतं त्याच्यामुळं मी गॅस बंद केला होता. आणि मीठ टाकलं चवीनुसार आणि परतवून घेतलं, म्हणजे सगळं एकजीव मिक्स करून घेतलं त्याला. आणि ते बघा 3 पापड पण ठेवले होते मी. आणि अशी मी जाड जाडच ठेवते, म्हणजे जास्त बारीक नाही आवडत आम्हाला, असे मोठे मोठेच तुकडे आवडतात, त्याच्यामुळं मी असे मोठे मोठेच तुकडे ठेवले होते. तर इथे बघा पापडाची चटणी पण अशी मस्त खरपूस तयार झालेली. आणि मग मी त्याच्यानंतर पूजा केली होती. इथं खानमळ वगैरे करून घेतली, त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून घेतलं आणि नंतर निवद पण ठेवला. तर तुम्ही कशी खानमळ साजरी करता नक्की सांगा मला कमेंट करून. आणि पूजा वगैरे झाल्याच्या नंतर मी दर्शन घेतलं आणि अशा प्रकारे आमची खानमळण साजरी झालेली आहे.
तर सर्व पूजा झाल्याच्या नंतर आम्ही जेवायला बसलो. ते बघा, डाळ भात, पापडाची चटणी, चपाती, मेथीची भाजी. या मग तुम्ही पण जेवायला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.